मी आज एकनाथ शिंदेंना भेटणार, पण आज माझी तशी काही चर्चा नाही आहे. पण ह्या चर्चेमध्ये बऱ्यापैकी अहमदनगर, आपलं अहिल्यानगर त्याच्याविषयी थोडं मला संधी मिळेल तर मी बोलणार आहे. आणि त्याच्यामध्ये
नाही, पण यापूर्वी दादांनी त्यांना नोटीस काढली होती, पक्षाच्या विरोधात ते भूमिका घेत होते तिथले आमदार. आज तुम्ही एकनाथ शिंदेकडे तक्रार करणार आहेत, म्हणजे कुठंतरी ते सगळं काय, याला काय म्हणायचं?
अजितदादा माझे नेते आहेत आणि बऱ्यापैकी माझे कौटुंबिक संबंध आहेत दादांबरोबर. पण दादांचं ऐकतंय कोण हा प्रश्न आहे आता महत्त्वाचा. दादाचं ऐकत नाही.
कोण आमदार पण नाही.
आता आपण बघतोय ना, आता दादांचं ऐकत नाही. आता 8 दिवसापूर्वी नगरमध्ये जैन धर्मांची जागाचा काहीतरी विषय, तिथले शिवसेनेचे का नेते माझे मित्र जुने सहकारीत माझे, तर त्यांनी एक विषय काढला होता की नगरमध्ये एक जागा कुठल्या तरी आमदारांनी घेतली. तर आता माझ्याकडे किरण काळे उद्या येणार आहेत. मला आत्ताच फोन झाला होता, मला म्हणले भाऊ आपल्याला धर्मदाय आयुक्तांच्या ऑफिसला जायचं, तुमची मदत पाहिजे. तर मी म्हटलं एक चांगल्या कामासाठी मी तुमच्यासाठी नक्कीच येणार आहे. आणि जी जैन धर्मांची जे ट्रस्टी आहेत, पहिले ह्यांची तपासणी केली पाहिजे, हे असे का करतात, कशासाठी करतात, हे आवाज का उठवत नाही, आणि मग ते सक्षम नाही ही संस्था चालवायला, म्हणून त्यांनी राजीनाम्यातून नवीन पिढी त्याच्यामध्ये आणली पाहिजे. कारण जर त्यांनी हात टेकले असतील, आता पैसेच नाही, हेच नाही, बांधायची कशी, म्हणजे ते ड्रामा करतात.
किरण काळेंचा आरोप आहे की एका आमदारांनी, म्हणजे सत्ताधारी आमदार आहे, तुम्ही पण सत्ताधारी आमदाराविरोधात खासदाराविरोधात लढला होतात, ती जागा सरकारला द्यायला भाग पाडली पुन्हा, आणि पुन्हा एक आमदार म्हणजे जर अशा पद्धतीने जमिनी देवस्थानच्या घेत असतील तर मग हे राजकारण चाललंय कुठे?
नाही, याच्यामध्ये तुम्हाला परत एकदा सांगतो की मी उद्या पूर्णपणे माहिती घेतो. माझ्याकडे काही अहिल्यानगरची लोकं ह्या ठिकाणी येणार आहेत, त्यांच्याशी बोलून घेतो मी, आणि जेणेकरून याच्यामध्ये मला जरा थोडं कायद्याची बाजू थोडी बघावी लागते, बघून मी उद्या धर्मदाय आयुक्तांना त्यांच्या मार्फत भेटणार आहे. आणि वेळ पडले तर आपण अहिल्यानगरला जाऊ, तिथल्या जैन धर्मियांशी बोलू, चर्चा करू, एकदा त्यांची जी सूचना त्यांच्या काय आहेत ते बघू, का त्यांना लाटून घेतली, का दादागिरी करून घेतली, का दहशतीमध्ये घेतली, का त्यांची बी तयारी होती, हे सगळी बाजू 1-2 दिवसात तपासायला पाहिजे आणि त्यानंतर आपण बोलू सगळ्यांशी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.